सातपूर आणि अंबड औद्योगिक वसाहतीतील 130 कंपन्यांनी केलेल्या अतिक्रमणाविरोधामध्ये गेल्या 1.5 वर्षांपासून आंदोलन करणारे समाजसेवक संस्थेचे संतोष शर्मा यांच्यावर खंडणी मागितल्याचा गंभीर आरोप झाला आहे. अंबड MIDCतील पूजा इंडस्ट्रीजकडून दिलेल्या तक्रारीवरून त्यांच्या विरोधामध्ये अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार संजय माने, वय वर्ष 56, राहणार कार्तिकेय वृंदावन नगर, नाशिक यांच्या म्हणण्यानुसार संतोष शर्मा यांनी कंपनीतील आंतरिक कामकाजावरून वारंवार वाद निर्माण केले. तापमान, वारा आणि यंत्रणेमधील त्रुटीवरून अनेकदा तणाव निर्माण झाल्याचं तक्रारीत सांगण्यात आलं असून संतोष शर्मा यांनी कंपनी अधिकाऱ्यांना बाहेर बोलावून त्यांच्याशी वाद घालत आर्थिक मागणी केल्याचा आरोप करण्यात आला आहे. कंपनीनं केलेल्या बांधकामावरील तक्रार मागे घेण्यासाठी 5 लाख रुपये मागितल्याची नोंद तक्रारीत आहे. या प्रकरणी 308 कलमाप्रमाणे गुन्हा गुरुवारी संध्याकाळी नोंदवण्यात आला असून पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. औद्योगिक परिसरातील अतिक्रमणाविरोधात सक्रिय भूमिका घेणारे संतोष शर्मा आता स्वतः पोलीस तपासाच्या भोवऱ्यात सापडले असून या प्रकरणामुळे औद्योगिक आणि सामाजिक वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, अंबड.